मागील अनेक दिवसांपासून सातत्याने मागणीपत्र देऊनही thane महानगरपालिका अधिकाऱ्यांकडून कार्यवाही होत नसल्याचा निषेधार्थ अखिल भारतीय दिव्यांग सेनेचे निमंत्रक मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांच्या नेतृत्वाखाली thane महानगरपालिकेसमोर अर्धनग्न आंदोलन करण्यात आले. पालिका उपायुक्त कदम यांनी दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. संविधान आणि दिव्यांग अधिकार अधिनियम 2016 अन्वये दिव्यांगांचे पुनर्वसन करणे आणि त्यांच्या उत्थानासाठी काम करणे ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून पालिकेची जबाबदारी आहे. मात्र पालिका या जबाबदारीकडे दुर्लक्ष करत आहे. thane शहरातील दिव्यांगांनी आपले उदरनिर्वाह करण्याबाबत व्यवसायासाठी स्टॉल देण्याचे अर्ज केले आहेत. त्यांना अद्याप स्टॉल, टपरी, गाळे उपलब्ध करून देण्यात आलेले नाहीत. पालिकेकडून नवीन दिव्यांग स्टॉल मंजूर झालेले नसल्याने जे दिव्यांग स्टॉल लावत आहेत त्यांच्यावरील कारवाई रहित करावी. ज्या दिव्यांगांच्या स्टॉलवर कारवाई केली आहे त्यांना स्टॉल परत करण्यात यावेत. दिव्यांगांना नवीन स्टॉल देण्यात यावेत. 2023-24 आणि 24-25 हे दिव्यांगांचे अनुदान पालिकेने लवकरात लवकर वाटप करावे. दिव्यांगांच्या घराचे फोटोपास काढून नोंदणी करावी. त्यांना टॅक्स व पाणी बिलात 50% सूट द्यावी. पालिकेत 5% स्वीकृत नगरसेवक तसेच विविध समित्यांवर दिव्यांग सदस्य म्हणून त्यांची नेमणूक करावी आणि शासनास मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवण्यात यावा. महानगरपालिका समाज विकास विभागात भ्रष्ट आणि कामचुकार अधिकाऱ्यांवर दिव्यांग अधिनियम 2016नुसार कलम 92 अन्वये कारवाई करून त्या जागी सक्षम अधिकारी यांची नेमणूक करावी. राज्यात अनेक बोगस दिव्यांग कर्मचारी उघड होत आहेत. पालिकेच्या बोगस दिव्यांग कर्मचाऱ्यांची दिव्यांग फेरतपासणी करावी. 3 डिसेंबर 2018 रोजी ज्या दिव्यांग व्यक्तींना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आल्यात त्या जागा व्यवसायाभिमुख नसल्याने जागा बदली करून द्यावी आदी मागण्यांसाठी 2 ऑक्टोबर रोजी thane पालिकेसमोर मुंडन करून आंदोलन केले होते. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या आश्वासनानंतर तूर्तास आंदोलन रद्द केले असता आज तागायतच्या सदर आश्वासनाची पूर्तता झाली नसल्याने प्रजासत्ताक दिनी पालिका मुख्यालयासमोर दिव्यांगांनी हे अर्धनग्न आंदोलन केले. समाज विकास विभागाच्या उपायुक्त अनघा कदम यांनी आंदोलकांची भेट घेऊन आयुक्तांसमोर बैठक घेण्यात येईल तसेच दिव्यांगांच्या मागण्या पूर्ण करण्यात येतील असे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. 4 दिवसात प्रश्न मार्गी न लागल्यास आयुक्तांच्या दालनासमोर पुन्हा आंदोलन करण्यात येईल असा इशारा मोहम्मद युसुफ मोहम्मद फारुख खान यांनी दिला आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.